नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर आजची रेसिपी आहे अंडा बिर्याणी. त्याच्यासाठी मी हे 6 अंडी घेतलेले आहेत आणि हा रेग्युलर आपण घरात जो स्टीम राईस आहे तो घेतला आहे मी, एक 3 वाटी घेतलेला आहे, मोठे 3 वाटी घेतलेला आहे. तर अंडा बिर्याणी करायसाठी त्याला आपण आधी वाटण चांगलं केलं की बिर्याणी ही छान लागते. तर वाटण करण्यासाठी मी इथं पुदिना घेतला आहे, भरपूर असा पुदिना, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण ह्याची पेस्ट करायची आणि मग ही बिर्याणीमध्ये घालायची. ह्याच्यामुळं बिर्याणीला छान चव येते. ही पेस्ट करून घेते आणि मग पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर अंडा बिर्याणी बनवताना आपण आधी पॅनमध्ये एक अर्धा चमचा तेल घालूया. आधी आपण अंडी फ्राय करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये हे अंड्यांना मी असं कट मारलेलं आहे चारी बाजूनी, तसे कट मारून घ्यायचे सगळ्या अंड्यांना आणि आपल्याला अंडी हे फ्राय करून घ्यायचे आहेत. 6 अंडी घेतलेले आहेत मी, फ्राय करून घेऊया. मध्ये एक अर्धा चमच हळद ॲड करूया, वरती टाकायचं. अर्धा चमच लाल तिखट ॲड करूया आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, तर हे अंडे आपले गोल्डन फ्राय झालेले आहेत. बघा त्याला किती किती छान कलर आलेला आहे बघा त्याला. तर हे असे गोल्डन फ्राय होऊ द्यायचे आहेत आपल्याला. आता आपण पुढची रेसिपी बघूया. तर बिर्याणी आपण ज्या भांड्यात करणार आहे त्या भांड्यात तेल ॲड केलेलं आहे मी आणि हे मोठे 2 कांदे आहेत, उभे चिरून ते सुट्टे करून घेतलेले आहेत. हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत वरणं टाकण्यासाठी. तर हा बघा, हा गोल्डन फ्राय झालेला आहे कांदा. ह्याच्यापेक्षा जास्त करायचा नाही आहे, कारण तो थंड झाला तरी पण आणि त्याचा कलर चेंज होतोय म्हणून. आता आपण सगळा व्यवस्थित काढून घेऊया. त्याच्यासाठी मी इथं हे तमालपत्री घेतलेलं आहे, मसाला वेलदोडा घेतलेला आहे, एक मसाला फूल घेतलेला आहे आणि हे एक 7-8 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत 5-6. हे आता मग सगळे खड्या मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. मसाले थोडेसे गरम झाले की त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करायचा आहे. हा एक कांदा आहे तो मी उभा चिरून घेतला आहे, तो घालूया.
टोमॅटो एक आहे मोठा, तो पण उभा चिरून घेतला तो घालायचा आहे. ह्या हिरव्या मिरच्या आहेत 2, त्यामधून चिरून घेतल्यात त्या त्या घालूया. आणि हे सगळं एकदम सॉफ्ट होऊपर्यंत आपल्याला जरासं परतून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं हे भाजून घेतल्यानंतर आपण जो मगाशी मसाला बनवलेला आहे, अद्रक लसूण पुदिना कोथिंबीरीची पेस्ट, ती ह्याच्यामध्ये मोठे 2 चमचे ॲड करायचे. मगाशी जेवढं प्रमाण दाखवलेलं ते सगळी पेस्ट ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. छानपैकी हलवून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं तरी ह्याला आता आपल्याला असं हलवत हलवत भाजून घ्यायचं. तर हे एक 5 मिनटं आपलं हलवून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा दही ॲड करायचं आहे. 1 चमचाच घातले मी. हे पण सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण बिर्याणी मसाला घालूया 2 चमचे. ह्याच्यामध्ये फक्त मी बिर्याणी मसाल्याचाच वापर करणार आहे, दुसऱ्या कोणत्या मसाल्याचा वापर करणार नाही आहे. तर हे पण आपल्याला एक 2 मिनटं हलवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची, अगदी थोडी करायची आहे. आणि हे जे मगाशी मी धुवून घेतलेला तांदूळ होता, धुवून घेतलेला आहे, तो आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळं आता हलवून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करायचं आहे. जेवढं पाणी लागणार आहे तेव्हा घालायचं आहे. तुमच्या तांदळाच्या ह्याच्यावरती तुम्ही ॲड करा कसं किती लागते. आणि ह्याला आधी पूर्ण व्यवस्थित उकळी काढून घ्यायची. मीठ ॲड करूया ह्याच्यात.
भात आता पूर्ण छान उकळी येऊपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे. उकळी येऊ द्यायची आधी ह्याला. तर ह्या स्टेजला मी हे भात हलवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये अजून पाणी आहे आणि हे सगळा मसाला वगैरे आत घालून मी त्याला हे केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अंडी घालायचे आहेत. आता हे मी गोल्डन किती छान फ्राय केलेले आहेत गोल्डन अंडी, असं टाकून घेऊया आपण. हे सगळे असे व्यवस्थित अंडी टाकायचे आहेत आणि हे आपल्याला असं झाकून भात शिजवून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं वाफ देऊन झालेले आहे ह्याला. आता ह्याच्यामध्ये आपण हा तळलेला कांदा ॲड करूया वरून. कोथिंबीर ॲड करायची आहे, भरपूर अशी कोथिंबीर. आणि ह्याच्यावरती मसाला आहे तो ॲड करूया, असा पसरून टाकायचा आहे. आणि ह्याला आता हा तवा गरम करायला ठेवलेला आहे मी, त्याच्यावरती आता आपल्याला हे अंडा बिर्याणीचं भांडं ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं आपल्याला ह्याला छानपैकी तसं झाकून ठेवायचं आणि मग नंतर उघडायचं आहे. तर हे बघा, ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. आता ह्याला काढूया. बघा, छानपैकी त्याला मी दम दिलेला आहे आणि ही आता बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण ह्याला सर्व करून घेऊया. तर हे बघा, आपली छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे. सर्व करून दाखवते तुम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, ही आपली अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओना छान छान कमेंट करत जावा. Thank you.